पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यात असलेल्या एका अतिशय सुंदर किल्ल्याची सफर मगाशी म्हटल्याप्रमाणे आज मित्रांनो करणार आहोत आपण. मी सध्या उभा आहे भोर तालुक्यातील बाजारवाडी या गावात. साधारणतः भोर शहरापासून दहा ते बारा किलोमीटर अंतरावर हे बाजारगाडी बाजारवाडी गाव वसलेलं आहे. आणि महाराजांच्या काळात जी बारा मावळं होती मित्रांनो, त्यापैकी हिरडस मावळाचा हा परिसर आहे. आणि समोर तुम्हाला बघता येईल, आपण जो आज या किल् ज्या किल्ल्याला भेट देणार आहोत तो किल्ला समोर आपल्याला पाहायला मिळतोय. किल्ले रोहिडा, ज्याला विचित्रगड या नावाने सुद्धा ओळखलं जातं. अशा या अतिशय चांगल्या किल्ल्याला आज आपण भेट देणार आहोत मित्रांनो. आणि या किल्ल्याच्या इतिहासाबद्दल आणि या किल्ल्याच्या भौगोलिक स्थानाबद्दल आणि इतिहासातील महत्त्वाबद्दल आपण या किल्ल्याच्या रस्त्यावर अजून जास्त माहिती घेणार आहोत.